लोकनेते देवराव पाटील चोंढीकर स्मृती समारोह संपन्न, मान्यवरांची आदरांजली. श्री शिवाजी शिक्षण संकुलाचे आधारवड, यवतमाळ जिल्हा परिषदेचे प्रथम अध्यक्ष, माजी आमदार तथा श्री शिवाजी शिक्षण संस्था पुसदचे संस्थापक अध्यक्ष दिवंगत लोकनेते देवराव पाटील चोंढीकर यांचा अडतीसवा स्मृतिदिन समारोह श्री शिवाजी शिक्षण संकुलाच्या भव्य प्रांगणात मान्यवरांच्या हस्ते पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आदरांजली कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी सर्वप्रथम माजी मंत्री डॉक्टर एन पी हिरानी, माजी आमदार विजय पाटील चोंढीकर, दिलीपराव एडतकर, दीपकभाऊ आसेगावकर, प्राचार्य डॉक्टर उत्तमराव रुद्रवार, शिवाजीराव देशमुख सवनेकर, अविनाश देशमुख, निळकंठ पाटील, सुधाकर ठाकरे, राम देवसरकर, दिगंबर जगताप, सिराज हिरानी, विजय जाधव, अनिरुद्ध पाटील चोंढीकर, डॉक्टर शैलेंद्र नवथळे, डॉक्टर स्वप्नील देशमुख यांनी पूजन व दीपप्रज्वलन करून आदरांजली अर्पण केली. यांच्या समवेत ॲडव्होकेट रमेश पाटील, प्राध्यापक गोविंदराव फुके, सुभाषराव पाटील चौधरी, काशीराम पाटील कृष्णापूरकर, अश्विनीताई अनिरुद्ध पाटील चोंढीकर, सुनीता ठाकरे, प्राध्यापक माया राऊत, विद्या पाटील, डॉक्टर नाना फुके, योगाजी गवळी, वामनराव देशमुख, जनार्दन ढवळे यांच्यासह श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, श्री शिवाजी अध्यापक विद्यालय, गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल व संस्थेच्या सर्व शाखेचे प्राचार्य, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, राष्ट्रीय राष्ट्रीय सेवा योजना व एन सी सीचे विद्यार्थी तसेच पुष्पावंती परिसरातील देवराव पाटील चोंढीकर यांच्यावर प्रेम करणारे असंख्य नागरिक यांनी आपली आदरांजली अर्पण केली. बहारदार संगीताच्या साथीने संगीत शिक्षक सारंग कोरटकर, नारायण हनवते व विद्यार्थिनी संच यांनी वैविध्यपूर्ण गीतांमधून आदरांजली अर्पण केली. स्मृती समारोह कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापक गणेशराव रावते व प्राध्यापक गजानन जाधव यांनी केले. प्रतिनिधी उमेश राठोड, पुसद.